आता नारद मुनी म्हणलं, आणि नाही जर मी म्हाळसाराणीने खंडेरायामध्ये कळ लावली तर नारद मुनी नाव सांगणार नाही म्हणलं.
हा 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 हो.
आणि कळ लावली तर कशी म्हणलं?
कसे म्हणलं बाबा?
बानुबाईला काय म्हणलं?
काय म्हणलं?
म्हाळसराणी जेजुरीच्या गडावरती गेले आणि म्हाळसराणीला खंडेराया काय म्हणतात?
हो हो. काय म्हणलं?
खंडेरायाकडे जेजुरीला स्वारी शिकारीसाठी फिरण्यासाठी गेले असता आणि तेच औचित्य साधून नारदांनी जेजुरीच्या गडावरती येऊन गेलं आणि म्हाळसराणीला सांगतात तरी काय म्हणलं?
हा गेले म्हणले बाबा. हो. हा येऊन गेले म्हणलं बाबा. काय म्हणलं?
अहो म्हणलं म्हाळसराणी,
हा
अहो देव कुठे गेले म्हणलं?
कुठे गेले म्हणले बाबा?
अहो देव गेले म्हणले स्वारी शिकारीसाठी.
हा
अहो देव कधी येतात?
कधी येतात म्हणलं बाबा?
अहो दिवस माईच्या पोटी जायच्या टायमाला देव येतात.
येतात म्हणलं बाबा.
मग देव आल्यानंतर तुम्ही काय करता?
काय करता बाबा?
देव आल्यानंतर मी काय करते?
काय करते म्हणले?
देवाची पंचारती करते, देवाला रंगमहालामध्ये घेऊन जाते, पंचपक्वानाचं जेवण खाऊ घालून,
पंचारती करते म्हणले बाबा. हा हा
पंचपक्वानाचं जेवण खाऊ घालून
खाऊन घालून म्हणलं बाबा.
आणि सारंगपटाचा डाव आम्ही खेळतो.
हो.
आणि डाव तर खेळतो कसे कसे म्हणलं?
कसे म्हणले बाबा तुम्ही सांगून द्या.
आम्ही दररोज खोटे खोटे डाव खेळतो म्हणलं.
हा
अहो खोटे खोटे डाव खेळावे कोणी?
हा हा हो.
अहो अतीत फतीर बैरागी गोसाव्याने खोटे खोटे डाव खेळावे.
हा
अहो तुमच्यासारखे राजा महाराजा लोकांनी तर खरोखरचे डाव खेळलं पाहिजे.
हो.
आणि जर खरोखरचे डाव खेळलं तर संसारात यश येईल म्हणलं.
येशील म्हणलं बाबा.
बरोबर आहे का?
बरोबर आहे की.
खरोखरचे डाव जर खेळलं, जसं खंडेरायाच्या संसारामध्ये यश आलं होतं तसं तुझ्या सुद्धा येईल म्हणलं.
हा हा
अरे नारदाची गोष्ट ऐकू नको, खंडेरायाच्या भंडाऱ्याकडे लक्ष ठेव.
हो. हो.
आणि म्हणून सांगायचं काय म्हणलं?
काय म्हणलं बाबा?
अहो म्हाळसाराणीला ते फुटून गेले असता म्हाळसाराणी खंडेराया आल्यावरती अहो खंडेरायाकडे हट्ट धरती, हट्ट धरती तर कसा?
हा धरती म्हणलं बाबा. हा
अहो देवा म्हणलं, आपण रोज तुम्ही मला फसवता तर कसं काय म्हणलं?
हो.
तर तुम्ही दररोज माझ्या संग खोटे खोटे डाव खेळता आणि तुम्ही मला रोज फसवता. अहो खरोखरचे डाव जर आपण खेळलं तर आपल्या संसाराचं सोनं होईल म्हणलं.
हा हा
खरोखरचे डाव जर खेळलं आपण संसाराचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संकेत मास्तर, अहो सारंगपाटाचा डावे मांडीला खंडेरायानं आणि हरजीतीच्या कवड्या खेळती म्हाळसा प्रेमान, हरजीतीच्या कवड्या खेळती म्हाळसा प्रेमान.
अशा प्रकारे अशा प्रकारे हरिजीचा डाव ठरला.
बर.
तेवढं करत बसायचं नाही, आपल्याला शॉर्टकट मध्ये घेऊन पुढे जायचं आहे.
हा हा.
आणि कळ लावली तीन तीन डावाची हरजीत झाली आणि खंडेरायाने डावा स्वतःहून हरून घेतलं.
बर. हा.
तर का तर बानुबाईला वचन दिलं होतं म्हणून.
बर बर. का
आणि जेजुरी सोडून खंडेराय निघाले तर कसं?
खरं की कसं सांगून तुम्ही पाहिजे.
आव मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग,
हा.
आव मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आता वसारी घेऊन सांगणार. आव मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणि आनाया बानूला गेलाय चंदनपुरी. आनाया बानू गेलाय चंदनपुरी.
गोदावरी
अव मल्हारी माझा तुमचा धनी समजाबाई जाऊन कुणी,
समजावा बाई जाऊन कोणी, समजावा बाई जाऊन कोणी.
संकट आलंय माझ्यावरी ग, संकट आलंय माझ्यावरी ग. म्हाळसराणी काय म्हणते, तुम्ही इकडे बघा माझ्याकडे, मी जागरण करवलंय तुमच्या लग्नाचं.
हा.
थोडकं इकडे थोडकं तिकडे लक्ष असावं. हा, सकाळी तुमच्या दोघांचं भांडण लागेल, तो तिकडे का बघाल म्हणून. म्हणून आव कसं हे संकट आलंय माझ्यावरी ग, आणि आनाया बानूला गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आनाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
बानूच्या गावा, आज जाते मी बानूच्या गावा.
कशासाठी?
हा, सांगून दिलं पाहिजे.
नवरा बायकोचं नातं फार पवित्र आहे बाबा.
बर.
अरे नवरा बायको म्हणताना संसाराची दोन चाक आहेत.
हा.
अरे नवरा गेला तरी पण बायको चलत नाही आणि बायको गेली तरी नवऱ्यात चलत नाही.
खरंय की.
एका गाडीचे दोन चाक असल्याशिवाय गाडी पुढे जात नाही.
बर.
आणि म्हणून अरे बायकोला सर्व काही सण होईल, नवरा दारू पिऊन उद्या सण होईल.
हा.
मामा मामा बरोबर आहे का?
खरंय की.
नवरा दारू पिऊन येऊ द्या तरी बायकोला सण होईल.
हा.
अरे जुगारामध्ये पैसे घालू द्या, बायकोला सण होईल.
खरंय म्हणले.
अरे मटक्याचा आकडा लागून पैसे जाऊ द्या, बायकोला सण होईल.
बर. बर.
अरे बायकोच्या जीवावर घरात बसून खाऊ द्या तरी बायकोला सण होईल.
बर बर.
पण बायकोला सण काय होणार नाही माहितीये का?
सांगून द्या म्हणले बाबा.
पण बायकोला सवत कधी सण होणार नाही.
का बरं, ते काय चालत नाही का?
म्हणून ती माणसाने काय म्हणते?
हा. काय म्हणते?
अव कळलं मला या सवतीचा गावा, आणि आज जाते मी बानूच्या गावा,
आज जाते मी बानूच्या गावा, आज जाते मी बानूच्या गावा,
आज जाते मी बानूच्या गावा, आज जाते बानूच्या गावा.
आज जाते मी बानूच्या गावा, आज जाते मी बानूच्या गावा.
आणि फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग, आणि फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग. आणि आलाय बानूला गेलाय पंढरपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आलाय बानू गेलाय पंढरपुरी ग.
अरे मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अरे बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अरे बानूला गेलाय चंदनपुरी ग.
देव देव.